हाय टू फॅमिली, जय महाराष्ट्र. सर्वांना इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना शुभ सकाळ. जय महाराष्ट्र मानाचा. चला तर आपली लक्ष्मीची साफसफाई चालली, दाखवते तुम्हाला. हे बघा, काढली हिला खाली, साफसफाई चाललेली आहे. तेल दिलंय जरा थोडंसं वरून, अजून खालनं आपल्याला साफ करायची. सर बाजूला खोलून सगळी साफ करायची आज खोलून. हे बघा. हे बोट गावल माझं गप. माऊलीचं मधी मधी चाललेलं असतं सारखं. तू सर माग, बोट गावल माझं सर. म्हणलं साफसफाई करून घ्यावी मशीनची, जरा तेल बिल द्यावं म्हणलं. गपना माऊली, तेल दिली ना म्हणजे चांगली चालती साफ केली म्हणजे. सुनबाईचा ब्लाऊज शिवायचा संक्रांतीचा, अजून 15 दिवस आहेत, 15-14 दिवस. तोपर्यंत थोडा थोडा शिवला तरी होऊन जातोय. बाहेर टाकण्यापेक्षा ती नाही का चांगलं. चला तर मग मशीनची साफसफाई चाललेली, खोलून घेते आणि तेल देते. सगळं ही खोलून बिलून सुईचा भाग बी इथं ना घाण असती कपड्याची अडकलेली, मग ही पट्टी खोलून आपण साफ करणार आहे. बघा ही पट्टी ना गोल, ही ती काढायची आपल्याला. अशी सगळी साफसफाई करून घ्यायला लागते मशीनची. हे बघा, हे मोकळं केलं बघा इथलं, ही पट्टी काढली. आता ही आपल्याला यातली घाण काढून घ्यायची सगळी, काय काय आहे ते. धागे बिडगे अडकलेले असतात, बारीक धूळ गेलेली बसलेली असते इथं. हे बघा, हे पण काढलेलं आपण खोलून मोकळं केलं इथलं. आता या दात्री पट्ट्या आपल्याला साफ करायच्या सगळ्या. ही दात्री पट्टी ना आपल्याला चांगली अशी सुईच्या टोकाने काढून घ्यायची इथली घाण, बारीक बारीक बसलेली असते धाग्यांची ती. चला काढून घेते आता मी. चला आता उलटी केली बघा एका मशीन, उलटी करून पण अशी साफ करून घेते मी दरवेळेस. आणि ही पार्ट आहेत का नाही, ही पार्ट इथं तेल द्यायचं साफ करून, अजिबात जाचत नाही मशीन काय नाही. किती जुनी माझी मशीन, 25 वर्ष तर झाले असतील सहज या मशीनला.
तेल दिलं, साफ केली की चांगली चालते. मग कुठल्या बी गोष्टीचं तसंच असतंय, आपण जिकडं हात फिरेल तिकडं म्हणतात ना लक्ष्मी फिरती, तसं आहे. ही लक्ष्मीच आहे माझी थोडक्यात. मग काय, माऊलीला हसा येत आहे. लक्ष्मीच आहे माझी पहिल्यापासून, त्यामुळं मी हिला विकत नाही, काय नाही. तर आज एकदम साफ करून तिला तेल देणार आहे आणि सुनबाईचा एक ब्लाऊज शिवणार आहे संक्रांतीला. हे बघा, असं पुऱ्या पार्टला सगळ्या जिथं जिथं आहेत ना नट हे, तिथं असं मी तेल देते साफ करून प्रत्येक वेळेस. हे असं जिथं जिथं पार्ट आहेत तिथं आपल्याला तेल द्यायचं, तेल देऊन घ्यायचं सगळं. महिन्यातनं एकदा तरी अशी साफ करून तेल दिलं पाहिजे, पण मी नाही देत महिन्यातनं. असं कपडे शिवायचे असले तरच काढते, साफसफाई करते आणि तेल देते, छान चालते. मग कुठं अटकत नाही, धागा तुटत नाही, काय नाही काय नाही. असं तेल देऊन ठेवलं घेतलं ना अजिबात कुठं अटकत नाही ना काय नाही. माऊली सेवा का मधीच काहीतरी चाललेलं असतं. चला तर आता आपली तेल देऊन साफ करून मशीन झालेली आता सगळी. बघा, तेल द्यायच्या अगोदर जास्त आवाज येतो, आता बघा येतोय का, आहे का, येतोय का तुम्हाला आवाज? आता परत कपडे शिवतानाच परत साफ करायचे आता. हे बघा, आता तुटणार नाही धागा, काय नाही. आता बघा कशी चांगली चालते, आवाज पण येत नाही. चला तर मग आता आपली मशीन झालेली साफ. आता आपण हे जोडून घेऊ, ही जोडून घेऊया आपण पार्ट काढलेले. हे बघा, जोडून घेतलंय मी सगळं, घोडा फक्त जोडायचा राहिलाय. तर आपली मशीन आता झाली साफ. बघा, अशीच साफ करत जा. तुम्ही कशी करता कमेंटमध्ये सांगा. मी अशीच साफ करते घरची घरी. मी कधी साफ करायला देत नाही मशीन ना काय नाही, कधीच नाही देत. किती वर्षाची मशीन आहे माझी, 25-30 वर्ष झाली, पण मी कधी साफसफाईला मशीन अजून दिलेली नाही. मी घरीच साफसफाई करते तिची. साफ करून घ्यायची, पुसून घ्यायची आणि तेल द्यायचं टकाटक. फक्त सुई कधीतरी बदलावं लागते, नाही तर काहीच नाही. चला तर मग अशी साफसफाई करत जा तुम्ही पण मशीनची घरच्या घरी, छान राहते मशीन. महिन्यातनं एकदा तरी करत जा. महिना मला नाही जमत, असं कपडे शिवायचे असली की पण मी करते साफसफाई. चला तर मग बाय बाय. कशी वाटली ती मशीनची साफसफाई ती कमेंट करून सांगा. तुम्ही कशी करता सांगा. पण माझ्या पद्धतीने केली तर मला तर वाटतंय छानच होती. सगळं खालचं नट ना नट, बोल्ट ना बोल्ट साफ करायचे आणि तेल द्यायचं. चला तर मग बाय बाय.
चला, मशीन साफ झाली आता. आता त्या मशीनच्या त्या ह्याच्यावर पाट्यावर ठेवून देते मशीन. उचलत नाही, लय जड मशीन आहे, जुन्यातली मशीन आहे. झाले सगळं जोडून बिडून. चला, तेल देऊन झाले, साफसफाई झाली. आता कधी पण शिवता येते. कधी पण कपडे कटिंग करून घ्या आणि कधी पण शिवा. एकदा साफ केली मशीन की एकदम क्लिअर चालते. आणि साफ न करता बसलं ना मशीनवर, अजिबात नीट चालत नाही मशीन, लय वैताग देते. म्हणून आज साफसफाई अगोदर घेतली करून. चला तर मग बाय बाय. व्हिडिओ लय मोठा होतोय. Bye bye. अशी माझ्या पद्धतीने करत जा साफसफाई मशीनची. ओके मध्ये होती बघा मशीन.